राजुरा तालुक्यातील उमेद संघटनेच्या दोन लाख महिला व कर्मचारी बसणार उपोषणाला. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत कार्यरत समुदाय संसाधन व्यक्ती तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातून तब्बल दोन लाख महिला व कर्मचारी अकरा डिसेंबरपासून नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाला उपोषणाला बसणार असल्याचा इशारा उमेद महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेने दिला आहे. यामध्ये राजुरा तालुक्यातून शेकडो महिला उपोषणाकरता रवाना झाल्या आहेत. कर्मचारी कॅडर संघटना तालुका राजुरा महिला कॅडर संघटनेच्या अध्यक्षा शीला जाधव, सचिव शोभा झाडे, कर्मचारी कॅडर संघटना अध्यक्ष ज्ञानेश्वर अवनेनवार, सचिव मनोज किन्नाके आदीसह शेकडो महिला राजुरा तालुक्यातून नागपूर हिवाळी अधिवेशनावर उपोषणाला पंचायत समिती चौक राजुरा येथून निघाल्या. राज्यात सध्या बावन्न हजार समुदाय संसाधन व्यक्ती आणि दोन हजार आठशे कंत्राटी कर्मचारी उमेद अंतर्गत काम करत आहे. त्यांच्या सेवा शर्ती, ओळख, वेतनवाढ, विमा सुविधा आणि सुधारित एच आर मॅन्युअल लागू करण्याच्या मागण्या गेल्या वर्षभरापासून शासनाकडे प्रलंबित आहे. या मागण्यांसाठी पाच डिसेंबर रोजी ग्रामविकास मंत्र्यांना निवेदन देण्यात आले. आता नागपूर येथील आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष लागले असून शासन काय सकारात्मक पाऊल उचलते याकडेही उमेद कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे.